मराठा समाजानं सरकारला 7 महिने जवळपास वेळ दिलेला. याच्यापेक्षा मराठा समाजात आणखीन काय प्रामाणिकपणा पाहिजे, आणखीन सरकारचे काय शब्द मराठा समाजानं ऐकायचे? आता स्वतःचे मुलं जर मोठे करायचे तर आम्हाला Mumbai कडे गेल्याशिवाय पर्याय नाही. हे आरक्षण Mumbai तच आहे, ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. मराठा समाजाला माझी विनंती की आपलं पोरं आज आपले सगळे Mumbai कडे निघतायत मराठा आरक्षणासाठी, पाठीमागून त्यांच्या पाठीवरती हात ठेवा, त्यांच्या पाठीशी खंबीर पाठीमागून उभे राहा. जरी तुम्ही गावाकडे असलात, आम्ही Mumbai ला चाललो असलो तरी ही जाणारे हे तुमचे मुलं आहेत आणि हे चाललेले मुलं तुमच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून तिकडं आरक्षणाची झुंज देण्यासाठी चाललेत, आरक्षण घेण्यासाठी चाललेत. पाठीमागं राहिलेल्या करोडोच्या मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभा राहा. आज आपले हे पोरं Mumbai च्या दिशेने निघाले, आम्ही आरक्षण ताकदीनं पाठीशी उभा राहा. आज शरीर या उपोषणामुळे साथ देत नाही, परंतु माझी मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विनंती आहे की मी असं नसन माहीत नाही, परंतु समाजाची एकजूट फुटू देऊ नका. यांचं जे अडवायचं किंवा ट्रॅपचं कुठं येऊ द्यायचं नाही द्यायचं, हे ज्यावेळेस त्यांचे विषय सुरू होते तेव्हापासूनच आम्ही सुद्धा, मी तुम्हाला 5-6 दिवसापूर्वी सांगितलं असं अशाच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, इथून मी एकटा निघतोय का 5,000 निघतात का 10,000 निघतात का 1 लाख निघतात, Mumbai आल्याच्या नंतर तुम्हाला करोडोत तो आकडा दिसणार आहे. कारण आम्हाला काही पेश शिल्लक ठेवणं गरजेचं आहे. यांनी खरंच सामंजस्याच्या भूमिकेनं मार्ग काढायचा आहे का आणखीन काही, त्यामुळं आम्हीसुद्धा काही मागं काही पुढं, आम्ही 2-2 3-3 खिंडा लढवणार आहेत. यावेळेस गेलेले पोरं मराठा आरक्षणाचे Mumbai त खिंड लढवणार आहेत. आमच्या माता मावल्या इथं करोडोच्या संख्येनं राज्यभर आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात लढणार आहेत. कुठं सरकारची भूमिका काय त्याचा सारासार सगळा विचार करून अनेक पलीकडच्या Mumbai च्या बाजूनही अलीकडे येण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि मराठीही त्या ताकदीनं धावून येतील. पण मराठ्यांना माझी विनंती, आता ही शेवटची लढाई आरपारची, आता घरी राहू नका. जे Mumbai ला येणार आहेत ते सोबत चला, जे पाठीमागून येणार आहेत ते 26 तारखेला या. परंतु जे पोरं आज Mumbai ला निघाले यांना वाटं लावण्यासाठी गावागावातले मराठे सोबत राहा एक दिवसासाठी, ही मात्र सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे. आणि सगळ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करा, कोणी कोणाची वाट बघू नका, प्रत्येकानं स्वयंसेवक बना. आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या. कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करेन त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या, कारण ही जबाबदारी आपली. सगळ्यांना शांततेत चालायचं आहे, कोणी कोणाच्या वाहनाला धक्का लागू देऊ नका, कोणी कोण आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या. आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सोबत ठेवा. फक्त शांततेत चला, गाड्यामध्ये अंतर ठेवून चला, शांततेत राहा. कोणी दारू व्यसन. मीच आता असा थोड्या वेळानं समाजाशी चर्चा करून डिसिजन घेणार आहे की शक्यतो जर मी आता थोड्या वेळात येणार आहेत आणखीन भरपूर लोक, आणखीन निघायचा वेळ झाला नाही, त्यामुळं कोणी आंघोळ्या करतायत, कोणी गावाकडून निघतायत, कारण यायला खूप वेळ होणार आहे लोकांना, थंडीचे दिवस आहेत. त्यामुळे मी आल्यावरच विचार घेणार आहे. शक्यतो इथूनच Mumbai पर्यंत आमरण उपोषण करत जायचं, हे शक्यतो मी समाजाला आता विचारून निर्णय घेणार आहे की इथूनच आमरण उपोषण करत करतच Mumbai पर्यंत जायचं. कारण शेवटी आता समाजासाठी जीव अर्पण केला तर Mumbai त गेल्यावर तर करायचंच आहे, पण शक्यतो मी विचारतो समाजाला आल्याच्या नंतर की शक्यतो मी बसलो जे काय असेल त्यातूनच आमरण उपोषण करतच Mumbai ला जायचं. 26ला म्हणजे इथूनच सुरू, 26लाही करायचं आणि तिथंही करायचं. जेव्हा जीव अर्पण केला आणि तेव्हा सरकार जर मराठ्यांना वेठीस धरणार असलं तर आपलंही सगळा जीव पणाला लावायचा आपण बी ठरवलं आहे. आता सामंजस्याचीच भूमिका होती म्हणून 7 महिने वेळ दिला. आम्ही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे. याच्यापेक्षा काय करणार त्या चर्चेत काय, त्यापेक्षा शेवटी आम्हालाच टोकाचा संघर्ष करावा लागणार. 54 लाख नोंदी मिळाल्या, 45 वर्षापासून समाज लढतोय, करोडोच्या संख्येनं मराठा समाज एकत्र आला आणि 250-300 पेक्षा जास्त बलिदान गेले. आमच्या लेकरांच्या डोळ्यात कंपाळाचं आई बहिणीचं कुंकूसुद्धा गेलं. अरे इतकं निर्दयी सरकार असू शकतं? ज्या सरकारला या मराठ्यांनी निर्दयपणा काय असायला पाहिजे? माझा मराठा समाज आज ताकदीनं लढतोय, हजारो केसेस झाल्या, आमच्या माता माऊलींचे डोके फोडले, तरी आम्ही शांततेत करतोय. आजही एक महिना झालाय आमरण उपोषणाची आणि मराठे Mumbai कडे जाण्याची घोषणा केलेली, तरीही सरकार गांभीर्याने घेत नाही. इतकं निर्दयपणा यांच्या अंगात असणं म्हणजे हा खूप अन्यायाचा कळस झाला, खूप अन्यायाचा कळस झाला. आणि शेवटी आता मराठ्यांनाच हे शांततेचा आसरा हातात घेऊन यांना आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. हे बघा, मी लढायला आणि मरायला कधीच भेट नाही आणि भेणार सुद्धा नाही. पण मला एक वाईट वाटतं की इतका निर्दयपणा मंत्र्यात आमदारात असू शकतो, सरकारमध्ये असू शकतो. शेवटी तुम्ही सुद्धा माणूस आहेत, तुमच्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. अरे जर तुमच्या डोळ्यात देखता आत्महत्या झाल्यात तर तुम्हाला झोपसुद्धा नाही यायला पाहिजे. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्रभर झोपलो नाही.
आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात पोर आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून Mumbai कडे निघालो. फक्त मी तुमच्यात असन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. इथून एका हाकेवर हे बघा, चॅलेंज म्हणलं मग तरायला लागलं की मग आपल्याला जमत. हा, इथून 50 लाख ते 1 कोटी लोक काढतो. मग आम्ही आमच्या लोकांची किती हरबडी, आम्ही आमचं नियोजन व्यवस्थित केलं. हा, हरबडी बी नाही झाल्या पाहिजे, कोणी आजारी नाही पडलं पाहिजे. लोक येते नुसते आमच्या गोदापट्ट्यातले 123 गावातलेच, नुसते 123 गावातलेच ना, सगळे निघू शकतात. पण सगळ्यांच्याच हाल अपेष्टा करायच्या, सगळ्यांनाच बेजार करायचं, त्यापेक्षा वेळेवर या ना, आम्ही चलतो तोवर पुढं.
जे आत्ता इथं अंतरवालीमध्ये आलेले आहेत ते ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रॉलीसह आलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळं गॅस, खानपान सगळं घेतलंय. काही जणांनी स्वतःच्या पाण्याच्या टँकर सुद्धा हे केलेले आहेत. हे सगळं आहे, पण जेवणासाठीचं दिवसभराचं नियोजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी, कारण थंडीचे दिवस आहेत प्रचंड, रात्रभर कुडकुडत थंडी.
समाजानं तयारी केलेली, त्यामुळे ती काहीच अडचण नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं नियोजन केलेलं आहे. मराठा कोणत्या दिवशी Mumbai त येणार याचंही केलेलं आहे आम्ही. मागच्या लोकांनी कधी कसं थांबायचं आहे हेही केलेलं आहे. आमच्यासोबत नुसती गर्दी होऊन आपल्याच लोकांचे हाल होऊ नयेत, आपल्याच लोकांचे एकमेकाला इन्फेक्शन झाल्यासारखं ही होऊ नये, किंवा आपलीच रांग जाऊ नये 10-50 किलोमीटरवर आणि मग आपलेच माणसं आपल्यालाच सापडू नये असं नाही हो. आम्ही हे बघा इतकी अप टू डेट काळजी घेतलेली की लोकाला दाखवून काय नाही करायचं आम्हाला. हा, लोकाला दाखवून काय नाही करायचं. लोक इतकेच आहे सुरुवातीला आणि तितकेच आहेत. आम्हाला यश महत्त्वाचं आहे. लोकाला दाखवण्यात आम्हाला मोठेपण नाही किंवा हुशारक्या मारायच्या नाही आहे.